नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ankush Patil, Ankush Patil agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मी आपल्याला 05234 किंवा 6020 या ग्रेडला पर्यायी खत म्हणून आपण 20-10 ग्रेड ही तयार केलेली आहे आणि ही खतं न वापरता आपल्याला कशा स्वरूपात तयार करायचं आहे. आज द्राक्ष बागेमध्ये बघतोय आपण की दावण्याचा प्रसार खूप चालू आहे आणि मध्ये जे काय NRCच्या सायंटिस्टनी, शास्त्रज्ञांनी सांगितलं फॉस्फरस आणि पोटॅशची लेवल वाढली पाहिजे. याला पर्याय आपला salt of phosphorus, salt of phosphoric acid आपलं खत तयार कसं करायचं, मोठ्या स्वरूपात कशा प्रकारे खत तयार करायचं. आज आपण बोरजाई नगरमध्ये ज्यांची 40 एकर द्राक्ष बाग आहे, राजू माळी आपले दादा आमचे मित्र आहेत, यांच्या बागेमध्ये फार्म हाऊसमध्ये आपण 100 लिटर 5234 कसं बनवायचं, 60-20 हे आपण सॉल्ट ऑफ फॉस्फरिक ॲसिड हे खाली तुम्हाला एकरी 4 लिटर सोडायचं आहे प्रत्येक वेळेस आणि वर बागेला किंवा कोणत्याही फळबागेला भाजीपाल्याला जर फवारायचं असेल 3 ते 4 मिली वरती फवारायचं आहे. यानं तुम्हाला फॉस्फरसची लेवल, पोटॅशची लेवल भरून निघेल, प्लस तुमचा दावणी भुरी जे काय आहे तेही पूर्णपणे कंट्रोल करेल. आता आपण बघूया बरं ह्याच्यासाठी काय लागणार आहे. आपल्याला आरओचं पाणी लागणार आहे आणि आपण बघणार आहोत. इथं आपण 200 लिटरचा बॅरेल घेतलेला आहे. 200 लिटरच्या बॅरेलमध्ये आपण बनवणार आहे. बंद करा. आपल्याला आता 100 लिटर 5234 60-20 किंवा आपण याला पर्याय 20-10 ग्रेड केली आहे. त्याला आता आपल्याला काय करायचं आहे की सामग्री लागणार आहे. 200 लिटरचा बॅरेल आपण घेतला. हे बघा, हे 9 किलो पोटॅशियम हायड्रॉक्साईड घेतले आणि हे 20 kilo phosphoric acid food ग्रेडचं घेतलेलं आहे. काय घेतलं, सामग्री काय लागणार आहे. आणि आरओचं पाणी बघा, हे जार आणलेलं आहे आपण. आरओचं पाणी कुठेही आपल्याला 20 लिटरचा जार आपल्या गावामध्ये आपल्याला 10 रुपयाला, 20 रुपयाचा, 20 लिटरचा 10 रुपयाला जार मिळतो. ही घ्यायचं आपल्याला, बरोबर आहे. आता ह्या तीन गोष्टी आपण आता घेतलेल्या आहेत. मग आता आपण काय सांगितलंय, एका बॅरेलमध्ये आपल्याला फॉस्फरिक ॲसिड विरघळून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये हे आता पाणी वाचायचं चालू आहे बघा, आरओचं पाणी वाचायचं चालू आहे बघा शेतकरी मित्रांनो. जे सांगितलेलं आहे क्रम त्याच्यात काय बदल करायचा नाही, आगाऊपणा काय करायचा नाही, लक्षात ठेवायचं. आता ही आपली गोली आहे, शेंदीला आहे, ती लागली ती करायला. आपली आपलं मस्तपैकी रानात बघा, या आवळ्यात झाड आहे, इथं द्राक्षाची बाग आहे. आपलं मस्तपैकी निसर्गाच्या वातावरणात आपलं सगळं चालू आहे. आता 40 लिटर आरओचं पाणी ओतून झालंय. पहिल्यांदा तुम्ही फॉस्फरिक वतणार आणि जर पाणी वरनं जर वतायला लागलं तर काय होणार लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, फॉस्फरिक जड आहे. मग फॉस्फरिकचं आणि पाणी हलकं असल्यामुळं काय होणार की पाण्याची वाफ वर यायला चालू होणार. म्हणून काय करायचं, पहिल्यांदा पाणी घ्यायचं, नंतर त्याच्यामध्ये फॉस्फरिक वाटायचं. चला अनेक बॅरल ही वाटा 60 लिटर होते, पॉज करायचं.
वजा आहे, बादली निसटल, बादली सरळ धरा.
हा चल गेली.
चेष्टा त्याच्याबद्दल काय करू.
आता हे 60 लिटर पाणी घेतलंय. आता गोल्या आपला आता फॉस्फरिक वाचायला लागलाय बघा हे आपला.
सावकाश वतायचं आहे, थोडं वतायचं, थांबायचं आहे.
हा, हळूहळू वत गोलू. हे बघा, 60 लिटर पाण्यामध्ये आपलं 20 लिटर फॉस्फरिक ऍसिड वाचायचं चालू आहे. इकडे दाखवा असं याच्यामध्ये
20 किलो.
20 किलो, 20 लिटर नाही 20 किलो, म्हणजे हे 14 लिटर झाले. म्हणजे आपलं 60 आणि हे 14, 74 लिटर हे पाणी झालं आपलं. किती झालं? ही एका साईडला आपण हलवून घ्यायचं आहे, स्टर करून घ्यायचं आहे. पॉज करा. 20 लिटर पाणी बघा घेतले बघा शेतकरी मित्रांनो. काय आणि ह्यात 9 किलो गोल्या आता हे आपलं पोटॅशियम हायड्रॉक्साईड टाकायला लागलाय. तोंड एका साईडला घ्यायचं गोल्या, त्यातनं वाप ये निघत्या. काय गोल्या जातोय जरा आमचा हुमदांडगावपणा करतोय, त्यामुळे तुम्ही पण तसा हुमदांडगावपणा करायचा नाही. काय गोल्यानं मगाशी काय केलं, पोटॅशियम हायड्रॉक्साईड मध्ये हातच घातला एकदम. काय डायरेक्ट काय.
गोल्या वास घेऊ नको त्याचा, लगेच हे होते मग.
चला हे हलवा, चला पॉज करा. की आता बघा पोटॅशियम हायड्रॉक्साईड खा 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 करायला लागले. आता आता विरघळायला लागले पोटॅशियम हायड्रॉक्साईड. बघा कसं उकाळतंय, बघा कसं उकाळतंय एकदम. आपलं जास्त क्वांटिटी झाल्यामुळं लय एकदम खळखळ होते. ते गोल्यानं आमच्या मागाशी त्या पोटॅशियम हायड्रॉक्साईड मध्ये हातच घातला, त्या गोल्याला हात धुवायला लावले ते.
नाही,
काय हा आता ही बघा कसे वापा निघायला लागले त्या बघा शेतकरी मित्रांनो. काय हा चला पॉज कर. मॅडम या रुमाल.
आता त्यातनं बादली न वतायला पाहिजे का, हळूहळू होतो जास्त.
हा मग या ना, मग या ना, बादलीत घ्या एकदम हळूहळू वाचायचं. हा चल गेले बघा, हे वापा व्हायला लागले बघा शेतकरी मित्रांनो, वापा
बादलीत उचलले उचला.
नाही नाही,
व्हायला लागले त्या. आणि आता ही एकदम गर व्हायला
खालचा बुड बुड बुड.
हा नीचे का घाण होणार खाली हो.
लागले. आता गोल्या गोले बाई ती आता आता आपण मी तुम्हाला सांगितलं होतं शेतकरी मित्रांनो. आता लक्षात घ्यायचा सगळ्यात महत्वाचा इथला पार्ट आहे.
ए हळू,
काय तुम्ही काय करायचं, त्या पोटॅशियम हायड्रॉक्साईड इथं आहे आणि इथं फॉस्फरिक ऍसिड आहे.
ती बादलीने होता, बादलीने त्रास होत.
काय करणार एखादा शेतकरी उलट करणार, फॉस्फरिक मध्ये आपल्याला पोटॅशियम हायड्रॉक्साईड वाटायचं आहे सोल्युशन. नाहीतर तुम्ही काय करणार, ह्या पोटॅशियम हायड्रॉक्साईडचं जे द्रावण केलंय, जे पाण्यात विरघळून घेतलंय, त्यात फॉस्फरिकचं पाणी ओतून वाटायला चालू करशील.
ए खाली ठेव. बादलीनच होत.
तसं करायचं नाही. ज्यामध्ये आपण फॉस्फरिक ऍसिड ज्याच्यामध्ये विरघळून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये ही पोटॅशियम हायड्रॉक्साईडचं घ्यायचं आणि एकदम गापकन वाटायचं नाही. आता ही अशी लोक आपली अशी अडाणी लोक किंवा साधी बोळी लोक वच्या काय होतंय, हळूहळू वाटायचं. चला हळूहळू वाटा, चला या कॅमेरामॅन, हळूहळू हळू वाटायचं त्याला. गोलू गोलू एका साईडला तू काठीन हलवाय चालू कर.
सेंधिल, ए सेंधिल, त्या साईडला जा,
हो का, हळूहळू वाचल्यानंतर रिॲक्शन चालू होते.
त्या साईडला जा, पलीकडे जा, पक सेंधिल पलीकडे जा.
तिकडे
तोंडाव घेऊ नको रे, तोंडाव घेऊ नको रे, तोंडावर घेऊ नको वापा.
गोल्या आहे त्या साईडला जावा, तोंडावर घेऊ नका रे.
थांबा जरा सेंधिलबाई थांबा. हा जरा
पाहिजे.
आणि ह्यातनं ज्या वाफा निघत्या त्या तोंडाला गच्च रुमाल बांधायचा. ह्या वाफा कसा आहे की ह्या वाफा तुमच्या शरीराला फुफ्फुसात जाऊन घातक आहे त्या, त्यामुळं तुम्ही काळजी घेणं ही अतिशय महत्वाची आहे, आपल्या जीवाची काळजी घेणं.
नाही.
एवढं लगेच काय होत नाही त्यातून.
बोल्या तो ड्रम.
हे बघा, आता हा सुद्धा लावणे 100 डिग्रीच्या वर तापमान गेलंय. किती गेलंय? 100च्या वर तापमान गेलंय. आता आपल्याला 10 लिटरला आपण 100 ग्रॅम मोरचूद वापरलं होतं. किती? आता 100 लिटरला किती वापरायचं? 10 गुणिले 10, 1 किलो वापरायचं, लक्षात घ्या.
1 किलो.
त्यामुळे आता ही मोरचूद आहे, मोरचूद आणलेला हिने, ही मोरचूद 1 किलो आपण याच्यामध्ये टाकायचं आहे.
उच.
वापर तुमची दावणी जाळायला हे करायला. एवढा हार्ड बॅरेल आता रबरागत झालाय बघा, लवचिक असा.
पाणी तापत जास्त तापलं.
जसं 100 डिग्रीच्या वर तापमान होते तुम्ही जर बघितलं तर. आता
ट्रान्सपरंट आहे का?
घ्या थोडस. हे बघा शेतकरी मित्रांनो, एकदम निळं समुद्राचं पानं काचेसारखं असतं की नाही, असा क्वालिटीचा आपलं आपलं 52 34 असू द्या, 60 20 आहे. काय 7,000ची आणि 8,000ची बॅग घ्यायची गरज नाही, घालवायचे पैसे गरज नाही, पैसे वाचवायचे. 1,500 रुपयात आपलं 25 लिटरची बॅग आपली तयार होते. 60 रुपयामध्ये तयार होणार आहे. किती? 60 रुपये लिटर. दावणीला वगैरे लेक्झिन बिगझिन जे काय आपण आणतोय 400-500 रुपये लिटरचं काय आणायची गरज नाही. 3-4 मिलियन वरनं मारायचं. जे NRCच्या सायंटिस्टने सांगितलंय सॉल्ट ऑफ फॉस्फरस वापरा, हे सॉल्ट ऑफ फॉस्फरस आपला तयार झाला, प्लस याच्यामध्ये कॉपर आहे. कॉपर पण जादा नाही, 1% कॉपर आहे आणि त्याच्यामध्ये तुमचा डायल्युशनमध्ये जाणार आहे. जे काय मास्तर लोक वगैरे सांगते ते कॉपर जादा होते वगैरे, कॉपर आपला 1% जाणार आहे. मग जर कॉपर हे जर लोक म्हणत असतील की कॉपर जादा होते बोर्ड मारू नका, तर 5% कॉपर मायक्रोटेनमध्ये येतोय. मग तुम्ही मायक्रोटेनच्या फवारणी करताय, त्यातून कॉपर किती जायला लागला? तर आपण ह्यांच्या काय लय चक्करमध्ये यायचं नाही. आपण सरळ आपल्याला पैसे वाचवायचे तेवढं डोक्यात ठेवायचं. काय करायचं आहे? आपल्याला पैसे वाचवायचे आहेत. असं ट्रान्सपरंट मटेरियल तयार होतंय बघा, एकदम ट्रान्सपरंट मटेरियल तयार होतंय. या इकडे चला.
आम्ही पण केलं असतं. मी आबाने केलं त्या दिवशी पण.
पीएच बघायचं आपल्याला आता. पीएच पट्टी आणा हर्षू. पीएच आहे का? बघा, इथं पीएच तयारच असतोय सगळं. इथं शेतकरी आमचं जे काय मॅनेजर आहे सेंदिल, तर तामिळनाडूच आहे हा. तामिळनाडू कुठलं? बालाजीकडलं कुठलं गाव?
धर्मपुरी.
कुठलं?
धर्मपुरी.
धर्मपुरीचा आहे आमचा सेंदिल, पण अस्सल मराठी बोलतोय आणि विशेष काय नाही त्याचा. आता पीएच बघा, पीएच बघणार आहे.
2 पीएच इतके.
बघा, 2 पीएच आलाय एकदम. किती? इकडे पीएच दाखवा इकडे. शुभम, झूम करा कॅमेरामॅन. किती पीएच आला? 2 पीएच आला का? वॉटर सोल्युबल झालं का? ह्याच्यामध्ये सोडियम नाही, काय नाही, काय काय नाही. प्युअर आरओचं पाणी आहे, प्युअर फॉस्फरस आहे, प्युअर पोटॅश आहे, प्युअर कॉपर आहे. त्यामुळं आपल्याला इतरांच्या झाशात यायचं नाही, आपले पैसे आपण वाचवायचा. तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार. ओके, धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.